सर्वच राजकीय पक्षांनी आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. त्यातल्या त्यात mumbai महानगरपालिकेची निवडणूक अधिक चुरशीची होणार असं चित्र आहे. एकीकडे ठाकरे बंधूंचा प्रचंड मोठा प्रभाव आणि एकत्र येण्याच्या चर्चा सुरू असताना या अचानक बदललेल्या राजकीय परिस्थितीला महायुती कशा पद्धतीनं हाताळणार असा प्रश्न आहे. अशातच मुंबईत एकत्र लढून शिंदेंचा जास्तीत जास्त फायदा करून घेण्याच्या तयारीत भाजप दिसत असतानाच आता devendra fadnavisanनी एक मोठं विधान केलंय आणि विरोधक राहिले बाजूला, पण हा इशारा किंवा हे जे विधान आहे ते eknath shinde यांनाच चपकन लागू होत आहे. मुंबईमध्ये मोठा भाऊ कोण याबाबत फडणवीसांनी केलेलं हे विधान निश्चितच शिंदेंची चिंता वाढवणार आहे. फडणवीस असं नेमकं काय म्हणाले ज्यामुळे शिंदेंची धास्ती वाढली आहे, त्यांच्या विधानाचा नेमका अर्थ काय आणि येत्या निवडणुकीत याचे काय परिणाम होतील लगेच पाहूया. नमस्कार, मी गौरी आणि तुम्ही पाहत आहात prime time Maharashtra. सुरुवातीला एक महत्त्वाची आठवण, तुम्ही जर अजूनही आमचं चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर करा. mumbai महानगरपालिकेची सत्ता हे भाजपचं फार मोठं स्वप्न आहे, हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यानं भाजपच्या या स्वप्नाला धक्का बसला आणि राज्यभरामध्ये स्वतंत्र लढण्यासाठी तयार असलेली भाजप मुंबईत मात्र महायुतीत एकत्रच लढण्याच्या निर्णयापर्यंत आली. भाजपच्या पाठीशी साधारणतः काही प्रमाणामध्ये मराठी, बहुतांश प्रमाणामध्ये अमराठी व उत्तर भारतीय मतदारांची साथ असेलच, पण सोबतच शिंदेंच्या पाठीशी असलेल्या थोडाफार मतदारांच्या साथीनं एकत्रितरित्या सरकार स्थापन करून एकमेकांना मदत करून काहीही का होईना पण ठाकरे बंधूंना शह द्यायचा आणि मुंबईमध्ये महायुतीचा झेंडा फडकवायचा असा साधारणतः आतापर्यंतचा भाजपचा मानस दिसतोय. भाजपच्या मनात आता हे जरी काही असलं तरी सुद्धा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं हुरळून जाऊ नये, निवडणुकांच्या आधी जागा वाटपासंदर्भात किंवा निवडणुकांनंतर महापौर पदासंदर्भात कुठलेही दावे किंवा कुठल्याही मागण्या करू नये यासाठी की काय म्हणून फडणवीसांनी आता एक स्पष्ट विधान केलंय. फडणवीस म्हणाले की मुंबईमध्ये मोठा पक्ष हा भाजपच असेल आणि या विधानातून असं स्पष्टपणे दिसून येतंय की हा इशारा विरोधकांपेक्षाही शिंदेंच्या शिवसेनेसाठी अधिक आहे. आम्हीच मोठा भाऊ आहोत आणि राहू असंच यातून फडणवीसांना कुठेतरी शिंदेंना सुचवायचंय का असा सवाल फडणवीसांच्या या सगळ्या विधानातून पाहायला मिळतो. लक्षात घ्या की महायुती असो, महाविकास आघाडी असो किंवा ठाकरे बंधू, कुणीही मुंबईमध्ये एकत्र लढायचं म्हटलं तर जागा वाटपाचा मोठा तिढा हा उद्भवणार आहेच. शिंदेंची ठाकरेंच्या तुलनेनं मुंबईमध्ये जरी कमी ताकद असली तरीही निश्चितच त्यांना हलक्यात घेता येणार नाही. त्यातच सध्याच्या स्थितीमध्ये विविध कारणांनी नाराज असलेले शिंदे पुढे जाऊन ऐनवेळी भाजप पुढे जागा वाटपासंदर्भात काही ना काही हट्ट धरू शकतात.
हा संभाव्य नाराजी नाट्याला एक प्रकारे स्पष्ट लगाम लागावा यासाठी आधीच फडणवीसांनी शिंदेंना आपल्या विधानातून हा इशारा दिलेला दिसतो. खरं तर शिंदेंनी सुद्धा मोठा भाऊ होण्यासाठी बरेच प्रयत्न केले, अगदी राज ठाकरेंना गळ घालण्यापासूनचे अनेक, पण त्यांचे ते सगळे प्रयत्न फसले. आता ठाकरे बंधू एकत्र आले आणि त्यामुळे शिंदेंपुढे महायुतीत लढण्याचा पर्याय दिसतो. पण भाजपला जितकी शिंदेंची गरज आहे तितकी शिंदेंना सुद्धा भाजपची आहे सत्तेत येण्यासाठी. आणि हे सगळं जरी असलं तरी जागा वाटप किंवा महापौरपद या सगळ्यामध्ये शिंदे कुठेही वरचढ ठरू नयेत आणि कुठलाही पद्धतीचा हट्ट हा त्यांनी पुढे जाऊन करू नये म्हणून फडणवीसांनी हा इशारा स्पष्टपणे दिलाय. फडणवीसांनी हे आपल्या विधानातून स्पष्टपणे सांगितलंय की आपण जरी एकत्र लढलो तरीही मुंबईमध्ये आम्हीच मोठे आहोत, आम्हीच मोठे भाऊ आहोत आणि राहणार आहोत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? फडणवीसांच्या या विधानामध्ये आणखी कोणता अर्थ लपलेला असेल की हा इशारा थेट शिंदेंसाठीच असेल? तुमची मतं, तुमच्या प्रतिक्रिया, तुमचे सगळे अंदाज आमच्या कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. व्हिडिओ अर्थपूर्ण वाटल्यास, माहितीपूर्ण वाटल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.